डॉक्टर, रक्त चेक करूया. पेशंट, मी तर हृदय देऊन बसले डॉक्टर. डॉक्टर, त्यासाठी प्रेमाची टेस्ट करावी लागेल. रिपोर्ट तिच्याकडूनच येईल. पेशंट, डॉक्टर, माझं काहीतरी हलतंय. डॉक्टर, कुठं हलतंय? पेशंट, मनात आणि पायात. डॉक्टर, हे दोनच जागा सांगितल्या, उरलेल्याचं काय? पेशंट, डॉक्टर, झोप लागत नाही. डॉक्टर, काहीतरी विचार करत असता का? पेशंट, हो. बायको कोणासोबत आहे? झोपली असेल हेच. डॉक्टर, मग तुम्हाला निद्रानाश नाही, संशयनाश आहे. पप्पू, माझी गर्लफ्रेंड माझ्यावर खूप प्रेम करते. फ्रेंड, कशी काय खात्री? पप्पू, कारण ती मला रोज रात्री टीम्समध्ये भेटते. बायको रागात, तुला फक्त तीच आठवते ना? नवरा, अगं मी तर तिचं नाव पण विसरलोय. बायको, कोणाचं रे नाव? नवरा, अरे बापरे, फसलो. मित्र, मी काल स्वप्नात काय बघितलं सांगू? दुसरा मित्र, काय रे? तो, ती आणि मी दोघंच बेडवर होतो. मित्र, मग काय झालं? तो, आईने पाणी टाकलं आणि स्वप्न मिटलं. बायको, मी कशी वाटते तुला? नवरा, एकदम फुल एच डी, पण आवाज नेहमी लाऊडस्पीकरवरच. बायको, चहा बनवशील का? नवरा, हो, पण मी स्वप्नात आहे. बायको, मग तिकडेच पी. नवरा, तू इतकी ओरडतेस का? बायको, कारण तुला ऐकूच येत नाही. नवरा, मी बहिरा नाही, घाबरलेला आहे. नवरा, ऑफिसमधून येताना काय आणू? बायको, काहीच नको, फक्त दहा ग्राम सोनं चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिसलेल्या व्हिडिओला क्लिक करायला विसरू नका. हसत राहा, खेळत राहा, खुश राहा.